मंडळी, मराठी सृष्टीतील कलाकार दाम्पत्य म्हणून ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांना मोठी लोकप्रियता मिळाली आहे. सोशल मीडियावरील रील्सच्या माध्यमातून हे दोघेही चाहत्यांच्या संपर्कात राहत असतात. या वयातही त्यांचा हा उत्साह पाहून अनेक तरुणांना लाजवेल असे आहे. यातून जरी ते ट्रोल होत असले तरी आपण आपलं काम करीत राहायचं असे म्हणून ते पुढे जाताना पाहायला मिळतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत त्या नकारात्मक भूमिका साकारत आहे, पण खऱ्या आयुष्यात सकारात्मक कसे राहायचे हे त्यांच्याकडे पाहून समजते. अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर यांनी मराठी इंडस्ट्रीत मोठे यश मिळवले आहे. त्यांच्या मुलाला अजून हे सूर गवसलेले नाही. अर्थात अभिनयाचे हे धडे गिरवल्यानंतरच अमय नारकर हा त्यांचा मुलगा रंगभूमीवर जोडला गेलेला. केवळ अभिनेता म्हणून नाही तर नाट्यसृष्टीत दिग्दर्शक म्हणूनही त्याने नशीब आजमावताना दिसले आहे. खरा इन्स्पेक्टर मागावर आहे या नाटकाचे त्याने दिग्दर्शन केले आहे. अमय नारकर हा गेल्या काही वर्ष ईशा संजय हिला डेट करीत आहे. त्यामुळे ईशा संजय ही ऐश्वर्या नारकर यांची भावी होणारी सून अशी चर्चेत आहे. या अगोदर अमयने कॉस्ट्युम डिझायनर असलेल्या त्रिशाला नायक हिच्या प्रेमात होता. त्रिशाला सोबत ब्रेकअप झाल्यानंतर अमयने कॉलेजचीच मैत्रीण ईशाच्या प्रेमात पडला. अमयने सोशल मीडियावर ईशावरील प्रेमाची कबुली देताना दिसला आहे. पण आता आपली हीच गर्लफ्रेंड मालिकेत झळकत असल्याने अमय खूपच खुश झाला आहे. ईशा संजय ही लवकरच झी मराठीवर दाखल होत असलेली लाखात एक आपला दादा या मालिकेत प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. श्वेता शिंदे हिची निर्मिती असलेल्या या मालिकेत नितेश चव्हाण हा मुख्य भूमिकेत आहे. त्यात त्याच्या चार बहिणींपैकी एकीची भूमिका ईशा साकारणार आहे. ईशा संजय हिने ललित केंद्रामधून अभिनयाचे धडे गिरवले आहेत. याशिवाय भरतनाट्यमचे सुद्धा प्रशिक्षण घेतले आहे. लाखात एक आपला दादा या मालिकेची घोषणा करताच ईशावर सेलिब्रिटींचे अभिनंदनाचे वर्षाव होत आहे. यातच ऐश्वर्या नारकर यांनी ईशाला दिलेल्या प्रतिक्रियाही लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. भावी सुनेला पहिल्या मालिकेसाठी शुभेच्छा देताना ऐश्वर्या नारकर फार खुश झाल्या आहे. या दरम्यान अमयनेही ईशासाठी पहिल्या मालिकेसाठी खास स्टोरी शेअर केली आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.